नमस्कार, magdumsirmarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मी सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन या दिवसानिमित्त म्हणजेच 15 ऑक्टोबर हा वाचन प्रेरणा दिन म्हणून मानला जातो. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जयंतीचा दिवस हा वाचन प्रेरणा दिवस म्हणून मानला जातो. तर त्याविषयी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहणार आहोत. खरं तर भारताचे माजी राष्ट्रपती, अभूतपूर्व वैज्ञानिक, भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी झाला. मित्रांनो, त्यांचे निधन 27 जुलै 2015 रोजी शिलाँग येथे झालं. त्यांच्या निधनानंतर 15 ऑक्टोबर हा वाचन प्रेरणा दिन म्हणून मानला गेलेला आहे. या दिवशी मित्रांनो शाळा, महाविद्यालय या ठिकाणाहून विविध उपक्रम राबवले जातात आणि या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्यामध्ये वाचनाविषयी प्रेरणा जागृत करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले जातात. म्हणजेच वाचन संस्कार रुजविण्याच्या दृष्टीनं नवनवीन उपक्रम शाळा महाविद्यालयातून राबवले जातात. तर त्याचाच एक भाग म्हणून आपण आज वाचन संस्कार म्हणजे काय या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहणार आहोत. वाचन संस्कृती हळूहळू लोप पावत चाललेली आहे, परंतु जरीही लोप पावत असली तरी देखील दुसऱ्या दृष्टीने ती समोर येऊ लागलेली आहे आणि हा दृष्टिकोन म्हणजेच तंत्रज्ञानाचा दृष्टिकोन आहे आणि तो कशा पद्धतीने आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहणार आहोत. तर चला जाणून घेऊया वाचन संस्कार. हे वाचन संस्कार जाणून घेण्यापूर्वी मित्रांनो जर आपण माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. वाचन संस्कार विचारांच्या समृद्धीसाठी आणि प्रगतीसाठी वाचनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोणत्याही व्यक्तीच्या विचारांची प्रगल्भता वाढवायची असेल तर त्यासाठी वाचनाची जोड देणे अत्यंत गरजेचे आहे. मानवाला विचार प्रगल्भ बनवण्यासाठी वाचन अत्यंत महत्त्वाचा असा हा एक घटक आहे. आज बदलत्या जमान्यामध्ये माहिती तंत्रज्ञानाचा झपाट्याने प्रसार होत असताना पुस्तक प्रेम हळूहळू कमी होत असलेलं आपणास पाहावयास मिळत आहे. लेखकापासून प्रकाशक तसेच विक्रेते, ग्रंथालय, शाळा, महाविद्यालय या सर्व ठिकाणामध्ये पुस्तक वाचनाची संख्या दिवसेंदिवस घटत चाललेली आपणास दिसून येत आहे. वाचनाची अभिरुची कमी होत आहे. संगणक, मोबाईल यासारख्या तंत्रज्ञानामुळे वाचनाची अभिरुची कमी झाली आहे का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. काळ बदलला तरी देखील बदलत्या काळामध्ये वाचनाचे महत्त्व हे कमी झालेले नाही.
पण वाचनाची तंत्र मात्र बदलले आहेत मित्रांनो. आज इंटरनेटच्या माध्यमातून आपणास पुस्तक उपलब्ध होत आहे. मागील ते पुस्तक मागील त्या क्षणी, मागील त्या ठिकाणी कोणतेही पुस्तक आपणास उपलब्ध होत आहे. ई बुकचा वापर करून आपण आपले विचार प्रगल्भ करू शकतो. परंतु मोबाईल, संगणक, इंटरनेट, फेसबुकचा वापर करणारे किती लोक वाचनासाठी या तंत्रज्ञानाचा वापर करत आहेत हे देखील एक न उमजणारे कोडं म्हणावे लागेल. आधुनिक जगातील स्वयंविकासाचे महत्त्वाचे साधन म्हणजे पुस्तकाचे वाचन होय. पुस्तक वाचनाचा छंद आपणास लहानपणापासूनच जडणे गरजेचे आहे. आपल्या संत महात्म्यांची देखील हीच शिकवण आहे मित्रांनो. असा धरी छंद जाई तुटोनिया भवबंध. प्रत्येक माणसाला जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचा छंद हवाच आणि तो छंद असतोच. या छंदामुळे रोजच्या चाकोरीबद्ध जीवनाचा कंटाळा येत नाही. हे छंद जोपासत असताना काही छंद खर्चिक असतात, तर काही छंद बिनखर्चिक असतात, तर काही छंद इतरांना त्रास देणारे असतात. आपण कोणता छंद जोपासणार आहोत त्यावरती आपली प्रगती अवलंबून असते. वाचन हा असाच एक उपयुक्त असा छंद आहे, पण या वाचनाची ओळख आपणास लहानपणीच व्हावयास हवी असते. वाचन मानवाला एक विरंगुळा देणारे साधन आहे. लहानपणी वाचनाची गोडी आपणास लागली असेल तर आपले विचार उच्च प्रतीच्या घडत असतात. आपले ध्येय साध्य होण्यासाठी, शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी, व्यावसायिक जीवनातील स्तर उंचावण्यासाठी या वाचनाचा अत्यंत उपयोग आपल्या शालेय वयापासूनच होत असलेला पाहावयास मिळतो. संत रामदास स्वामी म्हणतात, दिसा माझी काहीतरी लिहित जावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. तुम्हाला थोडे लिहिण्यात याचं धाडस करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला अखंडपणे वाचन करणे गरजेचे आहे मित्रांनो. हे संत रामदासांनी सांगितले आहे. आणि जर तुम्ही वाचाल तर तुम्ही बोलाल, जर बोलाल तरच तुम्ही जग जिंकू शकाल असे म्हटले जाते, ते उगाचच नाही. आजकाल करमणुकीच्या साधनांचा अतिरेक झाला आहे. याचा परिणाम वाचन कमी होण्यात होत आहे. म्हणूनच रे ब्रॅडबरी या विचारवंताने म्हटले आहे, you don't have to burn book to destroy a culture, just get peoples to stop reading them. म्हणूनच वाचन संस्कृतीच्या संवर्धनासाठी सर्वांनी पुढे येणे आज गरजेचे आहे. तर मार्गारेट फुलर म्हणतात, टुडे रीडर टुमॉरो लीडर. कोणत्याही क्षेत्रात तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला सतत त्या क्षेत्रातील नवनवीन ज्ञान, नवनवीन माहिती व कौशल्य आत्मसात करावी लागतात. त्यासाठी वाचनाला दुसरा पर्याय नाही मित्रांनो. आज जगातील सर्वश्रेष्ठ श्रीमंत व्यक्ती दिवसातील कितीही वेळ कामासाठी खर्च झाला तरी सायंकाळी किमान एक पेज वाचल्याखेरीज झोपी जात नाहीत. यावरून श्रीमंत व्यक्तीला देखील वाचनाची गरज आहे हे दिसून येते आणि आपण मात्र त्या वाचनाकडे दुर्लक्ष करतो आणि आपले विचार प्रगल्भतेपासून दूर नेतो. उलट आपली प्रगती झाली नाही म्हणून आपली प्रगती झालेली नाही म्हणून मित्रांनो नशिबाला दोष देतो. दोष नशिबाचा नसून तो कर्माचा असतो. संत म्हणतात, पुस्तकाच्या स्पर्शाने अविचार मनीचे झडो, विषय सर्वथा नावडो, सदा मनी सुविचार आवडो, चित्त रंजुनी देश विकसित घडो. आपल्या व्यवस्थित देशाचाच स्वतःचाच विकास घडवायचा असेल तर वाचन अत्यंत गरजेचं आहे. कवी मंगेश पाडगावकर आपल्या कवितेतून म्हणतात, ग्रंथ कोंडून ठेवू नका कपाटात, सुरक्षित जिथे ग्रंथ कोंडले जातात तिथे राष्ट्र कोंडले जाते, कपाटाच्या कबरीत गाडले जातात विचारांचे मुर्दे. म्हणून मित्रांनो, वाचन ही एक न संपणारी प्रक्रिया आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक व्यक्तीने वाचन करणे अत्यंत गरजेचे आहे. कथा, कादंबरी, ललित लेख, प्रवास वर्णन, कविता, इतिहास, भूगोल, ऐतिहासिक घडामोडी, वैज्ञानिक कथा, नवनवीन संशोधन, चालू घडामोडी यासारखे विषयांचे निरंतर पुस्तकांचे वाचन आपण जर सातत्यानं करत राहिलो तर आपले विचार प्रगल्भ होऊन जीवनातील आपले ध्येय साध्य करणे आपल्याला सुखकर होऊन जाईल. म्हणूनच वाचनाचे संस्कार हे लहान वयातच जडणे अत्यंत गरजेचे आहे असे मला वाटते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.